नमस्कार मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्र, अशी तयारी आहे केशर आंबा लावायची. ही आता रोपं आपण जाग्यावर जूनला कोया लावलेल्या आहेत आणि आता याला कलम बांधायचं आहे, केशर काडीच बांधायची. ह्याच्यात दहावीस आपण इतर जातीची कलमे बांधणार आहोत. बघा, हे पावणे दोन ते दोन एकरचा प्लॉट आहे. खूप छान असं येणाऱ्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपण ह्याला केशरची काडी बांधणार आहोत. जे केशर बाजारात खूप बेस्ट चांगल्या प्रमाणात चालतो अशाच झाडाची आपण काडी बांधणार आहोत. बघा, ही लांबपर्यंत असं हे प्लॉट आहे आणि याला आपण या ठिकाणी या ठिकाणी आपण काडी बांधणार आहोत. बघा, तर खूप छान अशी बाग येणार आहे. ह्याला सोटमूळ राहणार आहे आणि वाढ मस्त होणार आहे. तर अशी लावा केशर आंब्याची बाग. तर आजचा विषय एवढाच होता शेतकरी मित्र. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस पंचवीस अडतीस त्र्याहत्तर.